बघता सगळे पंगत बसले जेवायला आज.
आधी मी जराशी आंबोळी आणि चटणी खाते आणि मग मी
इकडे आंब्याची रास,
सगळी आंबोळी.
फणसाची भाजी आणि
आंबोळी आणि फणसाची भाजी, हे कुठचं कॉम्बिनेशन?
New combination.
<laughs> पैकी सनसेट होतोय बघा, एक नंबर. बघा इकडे बघा, आम्हाला भेटायसाठी ना आले होते ते, मोबाईलसाठी आलेले आहे ना आरव?
आज त्याने मोबाईल घेतला मी बघ.
ए आरव, झाला आजपासून त्याचा मोबाईल चालू झाला.
हॅलो मित्रांनो, दाखव ना
हॅलो मित्रांनो, गावाला आलोय मी. किती दिवस झाले तुला गावाला येऊन?
किती दिवस झाले.
2 महिने झाले. तर नमस्कार मित्रांनो, थेट कोकणातून तुमचं स्वागत. तर मित्रांनो, याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल, आत्ताच आपण आलो म्हणजे 11:30 11:45 वाजता, आणि आता मस्तपैकी फ्रेश झालेलो आहे आणि छान असे आता कोकणातले व्हिडिओ तुम्हाला याच्या पुढे पाहायला भेटतील.
कडक सांगितलं तिने नरम दिलं.
आणि सध्या तुम्हाला कोकणात पाहायला भेटेल ते बघा, इकडे बघा, इकडे साठा आहेत बघा, साठा सुकत घातलेत.
चुकणी आणजा गार्गी, चुकणी आणजा, चुकणी आणजा.
आणि इकडे ऊन पडलंय मस्तपैकी. इकडे बघा छान असं एक फूल आलंय, हे बघा इकडे आबोलीला पण छान फुल आले. तर लाल परीने आज खूप हैराण केलं, <laughs> पावसामुळे खूप लेट झाली गाडी, त्यामुळे उशीर झाला. नाहीतर ॲक्च्युली त्याचा टाईम आहे 6 वाजून 7 मिनटं, म्हणजे 7 वाजेपर्यंत सकाळी पोचते इथे आपल्या गिरी वरती. आणि इकडे गार्गी काय बोलते?
काय ना,
काय नाही, काय काय मजा केली गावाला?
मी आंबे खाले, फणसाची भाजी खाली, लग्नात गेली आणि
आणि आणि आणि
लांबलो नाही गो, लांबलो
फिरायला गेली.
अभ्यास किती केला?
ना.
अभ्यास नाही केला, वेकेशन म्हणून.
आणि तो बघा लागला मोबाईलवर, सुरू झाला त्याचा. आणि या इकडे बघा आंब्याची अडी, वर कर बघू आहे. हे बघा आंबे पिकलेत सगळे. आता आजपासून आंब्यावरती दाव मारायचा.
हे मोठं झालं हो.
<laughs> बघू मोठा आंबा, ते कसले, हे कसले आंबे?
हे ते असतात रायवळी, रायवळी.
हा बघा केवढा मोठा आंबा आहे,
ह्यो भोपळी, तो भोपळी ना, ह्यो भोपळी, ह्यो बघ.
भोपळी आंबा नाही,
तो रायवळा, ह्यो भोपळी.
हा रायवळ वाटतं. आणि ह्यो भोपळी, ह्यो बघा भोपळा आंबा, भोपळा आंबा.
रायवळ चांगलो असा आंबो खावचा. ह्यो कापता की गो भोपळी आता?
आणि आज काय आहे जेवणामध्ये? फणसाची भाजी खायची आज पहिल्यांदाच, या वर्षाची पहिल्यांदाच फणसाची भाजी खायची आहे.
हे अजून
आणि चला आता मस्तपैकी चहा वगैरे पिऊया आणि त्याच्यानंतर जेवूया. वाजले किती? 1 वाजला. 1 वाजता चहा पियायची का जेवायचं आहे?
जेवायचं.
जेवायचं आहे. तू चहा पियाली ना सकाळी?
मी सकाळी पोळी खाल्ली.
आणि
आणि
ए, ते कलमाचे.
पप्पा व्हिडिओ करतात.
आणि काय झालंय? आई बघा लहान झाली गावाला येऊन झोपाळ्यावर बसली. हा केसरी आहे ना.
हा, तो काय हो, तो वास येतो.
आणि आरव पण बसले मम्मी सोबत.
काय तर माझा झोपाळा आणि तो लहान आहे.
चला थोडीशी चहा पिऊया, नंतर जेवूया आणि त्याच्यानंतर
हे आता चहा जेवायचा टायमिंग झालाय.
3-4 वाजता आपल्याला खाली वाडीमध्ये जायचं आहे, तेव्हा भेटू आता, नाही तर जेवताना भेटू.
त्याला घेऊन जा. या माणसाला घेऊन जा.
हा बघा आमचा नंगू नंगू चड्डी घाल.
नको.
1 वाजलाय आणि चहा पितोय, थोडासा पितोय कारण थोडे डोळ्यावरती झोप आहे, कोरा चहा आहे. या तुम्ही पण चहा पियाला, थोडा वेळ चहा पिऊया आणि अर्धा पाऊण तासाने मग नंतर जेवूया. हा एक नंबर चहा पिऊन घेऊया, नंतर थोड्या वेळाने जेवूया. तर आता सगळे पंगत बसले जेवायला आज.
आधी मी जराशी आंबोळी आणि चटणी खाते आणि मग मी
इकडे आंब्याची रास,
सर्वांनी आंबोळी.
फणसाची भाजी आणि
आंबोळी आणि फणसाची भाजी, हे कुठचं कॉम्बिनेशन?
New combination.
<laughs> हा गाडी आईने सकाळी नाश्त्याला लवकर येऊन नाश्त्याला केलेल्या पोळ्या, ते आता दुपारच्या जेवणामध्ये.
आम्ही लवकर उठलेलो.
फणसाच्या भाजीसोबत खायचं.
किती वाजता उठलेले?
मी तर 4:30 ला उठलेली.
कशाला?
मला
तुम्हाला बोललो ना आम्ही रिटर्न चाललो मुंबईला. वादळ पाऊस गारा पडल्या मुंबईला,
दोन काय देऊ काय?
एक मी मोबाईल बघतोय.
म्हणून आम्ही रिटर्न चाललेलो. तिथं तोच का आता काम करणार मोबाईल.
नानांना आंबोळी देऊ?
चटणी दे. टोपलीत आहे म्हणून सांग.
इकडे आंबोळी, चटणी आणि फणसाची भाजी फेवरेट जनता भाजी.
ते दे का डब्बा तो दे, ते दे.
इकडे आराव म्हणजे नाश्त्यासाठी आईने बनवले ते, आता हेच खाऊया. बघूया फणसाची भाजी.
आम्ही लेट झालो म्हणून आता खातो.
सकाळी वाजता लवकर येता गाडी. हो ना, 8 वाजता गाडी येता.
बाई, एवढी जाडजाड किती बनवलं?
या तुम्ही पण खायला.
लय जाडजाड.
जेवून घेतो, थोड्या वेळाने भेटू नंतर. थोडा वेळ आराम करू जेवल्यानंतर, नंतर वाडीमध्ये जायचंय. आरव पण येणार आहे ना?
घेऊन जा
नाही,
खालचे खालचे खालची दी.
कामाला, दोघांना पण घेऊन जायचं का?
मी नाही वाडीत जाणार.
गावातली कामं करायची असतात.
अरे तुला तर नाही, खालचे मित्र आहेत ते तुझे.
आता वाजले संध्याकाळचे 5 आणि दुपारी जेवलो आणि झोपलो, डोळा काय उघडत नव्हता कारण बसमध्ये खूप हालत बेकार झाली. आता मान दुखते आणि पाठ पण दुखते. रात्री जे उडवलो ना स्पीड ब्रेकरवरून, भयानक. सो पाठ आणि मान जबरदस्त दुखते, उठायला होत नव्हतं. पण आता जायचं आहे खाली वाडीमध्ये, पूजेची तयारी चालू आहे. तर कॉल करून विचारला तर सर्व गेलेत. तर आता चहा वगैरे पियालो आहे. सो आता जाऊया खाली वाडीमध्ये. आपली लाल परी आलेली आहे, विजयदुर्ग शिराळे. आणि इकडे समोर आपली गिरी कॅन्टीन. आणि इकडे सगळे थांबलेत, बघू कुठे आहेत ते, आणि त्यांच्याबरोबर मग जाऊ आता खाली वाडीमध्ये. ठेवला ना आमच्यासाठी आंबे, आमच्यासाठी आंबे ठेवलंच नाही तू.
हा तुका पाहुण्याकडे भेटतील ठेवलेले.
ते नको,
कधी आंबे
पाहुण्यांकडचे नको, ते मला खायला ठेव, ते खायला ठेवलेले असतील खायला.
हा तुका पाहुण्याकडे भेटतील ठेवलेले. काय पण खाऊ न हे पाहुण्यांकाच देव.
देव आम्ही ट्रेनने जाणार आहोत, नेवगाम का चान्स नाही.
पिशवीत ना नेवा ओनेरी आता नेलो तो.
खाव खाव आमच्या भरपूर आहेत.
आमच्या त्या पाहुण्याकडे पण भेटती, मामाकडे.
हा त्या मावशीकडे भेटतील.
मावशी
मावशी पण आहे ना.
मामाकडे.
मावशी होते ना ती लगेच.
हवे हवे असले तर लवकर सांग, ऑर्डर द्यायची लागत, 2 दिवस लागतील. हे उत्तम, हवे असले तर लवकर सांग, 2 दिवस लागतील पाठवूसाठी. हिरवे असले लगेच भेटतील, अर्धे कच्चे पिके 2 दिवस लागतील, 2-3 दिवस.
मी त्या पेटी कमी सांगले, तुलाही भाव बोलतो,
कोण लय भाव बोलताय आता, आंब्याचा सीझन कमी झालं मग भाव वाढणारच.
भाव वाढणार.
तू अडीच बोलतो.
मग आहे तो भाव, मी माझा कमिशन नाही लावलंय.
मग 500 रुपये तुझे 2000.
<laughs>
नाही तसं नाही रे, पण
नाही रे.
त्याच्यापेक्षा कॅनिंग का जाऊया.
सांगताना सांगितलंय ना एवढा एवढा, आता अचानक वाढवलं
या गाडी खाया, बाईकवरच जाणार सगळे.
हा भोंगड्याची गाडी वरती आहे तरी परशांताकडे तो घेऊन फिरता बघलं ना.
<laughs> इकडे आपली गाडी वाडी, शेंगे भरपूर आहेत रे. स्टेज बीच झालो. तिकडे काय चाललं? बघा नदी दिसते, बघा नदी. स्टेजचं काम चालू वाटतं अजून. उद्या पूजेसाठी कार्यक्रम आहे, सूर झंकार व्हरायटी शो विजयदुर्ग. स्टेजचं काम चालू आहे इकडे आता. हेमले डेकोरेटर्स पडेल कॅन्टीन.
अरे चलचित्र बित्र लावलाच नाही गेटवर.
आहे ना राम आहे, राम आहे ना राम.
माझा लावला.
<laughs>
सावंत ठीक ना तब्येत पाणी?
फटाफट बनवा, डान्स करू तो रात्री.
होय ना, आता सर्व जमवा जमव.
<laughs>
ते आमका मुंबईवाल्यांकच करूचा लागता.
इकडे गेट मारलंय बघा साधा. सिलेंडर टाकीत नाही तर.
खया तो सिलेंडर वालो खया. ते आमच्या तिकडचं सामान होया ना
लाइटिंग उद्या बघायला भेटेल लाइटिंग.
थोडं परफेक्ट करूया. त्याच्या उद्या म्हणतो आता हे आहे हो. राहून दे वरती, नको नको. हॅलो. हा, अरे आम्ही खाली राहतो, तू वरच
इकडे पूर्ण आपली गाडी वाडी. इकडे आहेत घर, या इकडे आहेत. इकडे आपला मूळ घर आहे.
हॅलो. हॅलो, हे बेला बोलले,
सुजित काय आहे? सुजित
बेला बोलले.
पोचलो खाली. तो रागान गेलो होतो मगाशी. मागा म्हणता आता काय खाली आहे म्हणता.
तुम्ही करा तर कुठं मी आलो असतो तिथपर्यंत. आल्यापासून एक मिनिट पण काही गेलं नाही. हे तर दुसरं पाहुण्याकडे याच्याकडे.
माडाची झाडी. इकडे आपला मूळ घर आहे, मांडघर. इकडे गोटा आहे.
हो, सामान होया आणून टाकूया.
इकडे जेवण बनवूचा.
70 हाताबरोबर 70 घेऊन टाका, नंतर मग लफडं नको.
इकडे उद्या जेवण बनवायचं आहे. सिलेंडर ठेवलाय. हे आपलं जुनं घर मातीचं आहे बघा. हे बघा माती. आणि पूजा आहे ती आपली खाली विहिरीवर असते. अरे तिकडे काय चाललास?
सामान नको घेऊ, वीज नंतर.
सामान बावडेर नेवचा.
हा, इकडे जा, इकडे जा.
इकडे बघून येते मी आधी, खाली बघून येते काय काय केलं असता. वा पड्ड भारी मारलास.
व्हिडिओ वाटत नको. झाला बघ.
तुका दाखवू नो काम काय काय केलं असता.
काम इकडे दगड मी उचलून दाखवायचे ते मोबाईल घेऊन
दगड उचलून उद्या दाखवतोय. <laughs>
बायका 4-5 वेळा नुसतंच बघतो.
मस्तपैकी सनसेट होतोय बघा, एक नंबर.
खालून वरती यायला खूप भारी पडतो, पूर्ण चढाव आहे. त्याला सांगतो खालून वर यायला बोललो फाटते, जाताना काय वाटत नाही. <laughs> अरे चिंच मेली.
मग मेली मग.
आता काय जावचा काय करतोय? हा बघा याला बघा गरम होतोय,
आता पोट फुगला, पोट फुगला फुगला.
पोट दुखतोय. काय खाल्लं? फुगलं? कसं फुगलं? फणसाची भाजी खाल्ली ना दुपारी आणि आंबे खाल्ले ना? नाही. हा बघा याला गरम होतोय, सकाळपासून असाच आहे. <laughs> आणि दीदी कुठे गेली?
इकडे
आणि काय बघतोय टीव्हीवर? काय बघतोय?
काय तू
काय ते कुठचं कार्टून आहे?
Oggy and the cockroach, Oggy and the cockroach.
काय Oggy on the cockroach आवडतं तुला?
हा,
आणि अशी टीव्ही कशी दिसते? तर मित्रांनो आता खालून आलो, आता वाजले 7:45 आणि खाली जाऊन आलेलो वाडीमध्ये. सगळी ऑलमोस्ट तयारी झालेली होती, कारण अगोदर आपले मुंबईवाले आलेले, त्यामुळे सगळी तयारी वगैरे झालेली होती. हा बघा येडे चाळे करतो. आईला विचार जेवण झालं का? जेवण झालं?
भाकरी बघते अजून.
भाकरी वाजते.
मम्मी भरणार आहे.
आणि येडा बोलतील तुला सगळे, येडा येडे चाळे करतोय बघा. <laughs> चल उठ, येडा झालाय तो गावाला येऊन. आणि काय आहे? फिश आहे? फिश आहेत का? नाही, आज मंगळवार आहे ना, उद्या पूजेला जायचं खाली जेवायला. मग उद्या फिश नाही खायला भेटणार. तू खाले ना आल्यापासून गावाला? काय काय फिश खाले सांग, सांग त्यांना, सांग काय काय फिश खाले. तुला सगळे आता नंगू बोलणार आहे. तर चला मित्रांनो, आता आजचा व्हिडिओ इथेच संपूया. तर आजचा छोटासा व्हिडिओ होता. तर भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. आता तुम्हाला सध्या पुढे कोकणातलेच व्हिडिओ पाहायला भेटणार आहे. तर बाजूला हो ना. तर चला भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, tata, take care.
Tata.